मित्रांनो नमस्कार, Kokan Vaibhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी वैभव तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. अ, माझ्या मागे बघताय पुराचं पाणी दिसतंय, रस्त्यावरती आलेलं आहे. अ, धामणी गावातले अपडेट देतोय पुराची. तर अ, कालपासून जो मेसेज फिरतोय हवामान खात्याचा सगळ्यांच्या नंबरवरती येतोय, तर तो अंदाज होता तो खरा ठरलेला आहे. संग रत्नागिरीसाठी मुसळधार पावसाचा इशारा होता, तर तो खरा ठरलेला आहे. आता पुराचं पाणी दाखवतोय मी तुम्हाला. एक मिनिट आता मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि बघताय तुम्ही आसावरी नदीला आलेलं आहे पुराचं पाणी. पुलाच्या दोन्ही बाजूनी हे पुराचं पाणी आहे ते वाहत आहे. शेतं आहेत, त्या शेतांमध्ये गेलेलं आहे पुराचं पाणी. धामणी गावाकडे जाणारा हा रस्ता आहे. धामणी, बडदवाडी, गुरववाडी व पवारवाडी तिकडे जाणारा हा रस्ता आहे. वरती रस्ता ब्लॉक झालेला आहे पाण्या पुराच्या पाण्यामुळे. पलीकडे जाणारी लोक सगळी खोळंबलेली आहेत या ठिकाणी. या इकडे सुद्धा मळीमध्ये पाणी आलेलं आहे. जुना जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या कठड्यावरून पाणी जाते आता. धामणी नंबर दोन शाळेजवळ आत्ता मी आलेलो आहे आणि धामणी स्टॉपच्या पाठीमागचा हा भाग आहे. या ठिकाणी सुद्धा शेतामध्ये पाणी आलेलं आहे, बऱ्यापैकी वरती आलेलं आहे पाणी. संपूर्ण शेतं पाण्याखाली गेलेले आहेत. समोर हायवे दिसतोय आणि हायवेच्या खाली थोडंसं पाणी आहे. मेन धामणी आतमध्ये गावामध्ये जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता पाण्याखाली गेलेला आहे पूर्ण. नवीन ब्रिजच्या वरून गेलेला आहे पाणी. जुना ब्रिज बघताय तुम्ही इथे समोर, त्याला सुद्धा टच झालेला आहे पाणी.
तर मित्रांनो, धामणी गावामधील पुराचे अपडेट्स मी तुम्हाला आता दिलेले आहेत. तर Kokan Vaibhav या चॅनलवरती असेच जोडून राहा. Kokan Vaibhav या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.